नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित त्यामधील पाठ क्रमांक 10 बँक व सरळ व्याज यावरील सरावसंच 40 यावरील उदाहरणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर आपला सरावसंच 40 मधील पहिला प्रश्न आहे, रिहानाने 1500 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दशादशे 9 दराने 2 वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? तर आपल्याला इथं दिलेलं आहे की मुदत दिलेली आहे आपल्याला, किती वर्षासाठी दिली आहे मुदत, तर 2 वर्ष. मुदत किती दिलेलं आहे? 2 वर्ष. आपल्याला सूत्र लागेल सरळ व्याज बरोबर मुदत दर गुणेला दर गुणेला मुदत भागेला 100. तर मुदत दिला आपल्याला 2 वर्ष, नंतर मुद्दल दिला आपल्याला, मुद्दल किती दिला आपल्याला, तर इथं 1500 रुपये मुद्दल दिला आपल्याला 1500 रुपये. नंतर आपल्याला दर दिलेला आहे 9 दराने. तर आपलं सूत्र लागेल इथं सरळ व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. तर पहा, नंतर आता आपल्याला म दिलेला आहे, मुद्दल दिलेला आहे 1500 रुपये गुणेला दर दिलेला आहे 9 रुपये आणि मुदत दिला आहे आपल्याला 2 वर्ष भागेला 100. तर पहा, नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 15 गुणेला म्हणजे इथं काय राहिले फक्त 15 गुणेला 9 गुणेला 2. तर 15 गुणेला 9 दुनी 18, दोघांचा गुणाकार जर केला तर आपलं उत्तर येईल 270. किती येईल? 270. 270 आपलं उत्तर येईल. म्हणजे आपल्याला एकूण व्याज मिळालं किती? 270. मग सरळ व्याज बरोबर 270. मग आपल्याला काय सांगितलं आहे की एकूण रक्कम म्हणजेच काय असते, रास असते, मुद्दल अधिक व्याज. मग त्याला किती मुद्दल रक्कम मिळेल हे काढायचं आहे. मग आपण इथे लिहून घेऊया, एकूण रक्कम म्हणजे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. व्याज आता आपण काढलं किती, मुद्दल माहिती आहे आपल्याला 1500 रुपये आणि व्याज किती निघालं आपलं 270 रुपये. मग दोघांची बेरीज जर केली तर उत्तर येईल आपलं 0 7 170 1770 रुपये. अशा प्रकारे आपलं पहिलं गणित होतं. नंतर पहा दुसरं, जेठालाल यांनी बँकेकडून दशादसे 10 दराने 2,50,000 रुपये 5 वर्षाच्या मुदतीने गृहकर्ज घेतले तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल, तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल हे आपल्याला काढायचे आहे. मग आपल्याला इथं माहिती आहे, मुद्दल माहिती आहे, किती आहे मुद्दल 2,50,000 रुपये. नंतर मुदत आहे आपली 5 वर्षासाठी, दर आहे आपला 10. तर त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल हे काढायचे आहे. प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल हे काढायचं आहे. पहा आपली सरळ व्याजचं सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. तर मुद्दल आहे आपली 2,50,000 रुपये, नंतर दर आहे आपला 10 आणि मुदत आहे आपली 5 भागेला 100. हे 2 शून्य जातील, हे 2 शून्य जातील, म्हणजे काय राहिलं वरती 500 रुपये 10 गुणिला 5 याचा गुणाकार केला तर उत्तर येईल आपलं 1,25,000 रुपये. पहा 1,25,000 रुपये. तर त्याला प्रत्येक वर्षी किती रुपये द्यावे लागेल व्याज, तर हे काढायचं आहे आपल्याला. तर चला, प्रत्येक वर्षी द्यावे लागणारे व्याज बरोबर 1,50,000 भागेला 5, 5 वर्षासाठी देणार आहे ना. तर पहा 5 5 2 10 5 5 25, म्हणजे किती? 25,000 रुपये, हजार रुपये. तर प्रत्येक वर्षी त्यांना 25,000 रुपये द्यावे लागेल व्याज. किती? प्रत्येक वर्षी त्यांना 25,000 रुपये व्याज द्यावे लागेल. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. तर मग आपली मुद्दल किती आहे आपली? 2,50,000 रुपये अधिक 1,25,000 रुपये बरोबर 3,75,000 रुपये द्यावे लागेल. त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल? तर 3,75,000 रुपये. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर तिसरं पहा, श्रीकांतने 85,000 रुपये दशादशे 7 दराने 2 1 2 वर्षासाठी बचत बँकेत ठेवले तर त्यांना मुदतीची शेवटी किती सरळ व्याज मिळेल? तर मुद्दल आहे आपलं 85,000 रुपये, नंतर मुदत आहे आपली, तर याचा आपण संक्षिप्त रूप देऊ 2 5. नंतर आहे आपला दर आहे आपला 7. चला सरळ व्याज काढू. सरळ व्याज बरोबर बरोबर म गुणिला द गुणिला क भागेला 100 100. मग काही 85,000 रुपये गुणिला 2.5 गुणिला 7 भागेला 100. हे 2 शून्य जातील, हे 2 शून्य जातील. वरती काय राहिलं? 850 गुणिला 2.5 गुणिला 7. या सर्वांचा गुणाकार केला तर उत्तर येते आपलं 14.875 रुपये. 14.875 रुपये सरळ व्याज मिळालं आपल्याला. काय मिळालं? सरळ व्याज. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे? त्यांना मुदतीच्या शेवटी त्यांना मुदतीच्या शेवटी 14.875 रुपये मिळेल. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. नंतर बघा चौथं गणित आहे आपलं, व्याजाच्या काही दराने 5,000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1,200 रुपये व्याज होते, तर त्यांच्या दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलीचे व्याज किती होईल हे काढायचं आहे. तर पहा, मुद्दल दिलेली आहे आपल्याला इथं, मुद्दल दिलेली आहे आपल्याला इथं 5,000 रुपये आणि इकडे आहे 15,000 रुपये. नंतर व्याज आहे आपलं 1,200 रुपये आणि इकडे आहे आपलं क्वेश्चन मार्क. तर पहा, 15,000 रुपयावर मिळणारे व्याज एक्स मानू, काय मानले, एक्स मानू. नंतर इथं काही 1,200 रुपये, पहा एक मिनटं, 5,000 भागेला 1,200 रुपये बरोबर 15,000 भागेला एक्स रुपये. मग आता काय आपण तिरकस गुणाकार करू, काय येतील 5,000 गुणेला एक्स बरोबर 15,000 गुणेला 1,200, 1,200 रुपये है ना. तर पहा 1,200 रुपये. मग काही नाही तर आपलं इकडे 5,000 रुपये गुणाकार ते इकडे त्यांना भागात, म्हणजे इथे राहील एक्स, म्हणजे इथे राहतील 15,000 रुपये गुणेला 1,200 भागेला 5,000 रुपये. हे 3 शून्य गेले, हे 3 शून्य गेले, 5 1 5, 5 3 15, म्हणजे इथं काय राहतील फक्त 3 गुणेला 3 गुणेला 1200 रुपये म्हणजे उत्तर येईन आपलं 3600 रुपये. किती येईन? 3600 रुपये. म्हणजे इथं एक्स बरोबर 3 गुणेला 1200 रुपये राहिले आपले, तर एक्स बरोबर 3600 रुपये उत्तर येईन आपलं. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे की 1500 रुपयांचे व्याज 3600 रुपये, 15,000 रुपयांचे व्याज, 15,000 रुपयांचे व्याज 3600 रुपये होईल. नंतर पाचवा प्रश्न आहे आपला, पंकजने 1,50,000 रुपये दशादशे 10 दराने 2 वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले. बँकेत ठेव म्हणून ठेवले तर त्यांना मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल? परत मिळायची आहे, किती मिळेल तर ते काढायचं आहे. तर पहा इथं येईन आपलं मुद्दल दिला आहे आपल्याला इथं, मुद्दल दिला आहे आपल्याला इथं 1,50,000 रुपये. नंतर मुदत दिला आहे आपल्याला 2 वर्ष, दर दिला आहे आपल्याला 10. नंतर सूत्र आहे आपलं सरळ व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. काय येईन मग इथं आपलं 1,50,000 रुपये गुणेला 10 गुणेला 2 भागेला 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, वरती करायला 1500 गुणेला 10 गुणेला 2 यांचा गुणाकार केला तर येईल 30,000 रुपये. 30,000 रुपये गुणाकार येईल. तर पहा नंतर आपल्याला काय मिळालं, हे व्याज मिळालं, व्याज मिळालं आहे ना. नंतर साईनं सांगितलं आहे की रास काढायची आहे आपल्याला, किती मिळेल, तर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजे एकूण किती रक्कम मिळेल त्यांना ते काढायचं आहे. मग काही मिळेल आपल्याला इथं 1,50,000 रुपये अधिक 30,000 रुपये बरोबर, तर त्यांना मुदतीनंतर 1,80,000 रुपये मिळतील.
अशा प्रकारे आपला सराव संच होता 40, त्यावरील आपण प्रश्न पाहिले. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.